नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. विधानसभेची निवडणूक जशी जशी जवळ येत चाललेली आहे तसं तसं ज्यांना सत्ता पाहिजे आहे आणि आता सत्ता नाही असे जे महाविकास आघाडीतले नेते आहेत त्यांनी म्हणजे त्यांचं बावचळलेपण समोर येत आहे, अस्वस्थ झालेले आहेत ते की कधी एकदा ही निवडणूक होते की आणि कधी एकदा मी परत सत्तेवर जाऊन बसतो की. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे महाविकास आघाडीच्या काळात मंत्री राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र पवार गटाचे जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाड यांच्या हे पण लक्षात येत नाहीये की आपण जो खोटेपणा करतो आहोत, जे नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह, खोटा जो प्रचार करतो आहे तो सगळ्यांच्या पचनी पडेल असं नाही. सामान्य लोकांना सुद्धा त्यांच्याकडे कॅल्क्युलेटर आहे, त्यांना हिशोब करता येतो. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो त्याचं, ज्याच्यामुळे हा विषय चर्चेला समोर आला. लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 1500 रुपये महिना त्यांनी जे काही निकष सांगितलेत अशा सगळ्या महिलांसाठी राज्यामध्ये देता येत. जी आकडेवारी प्रसिद्ध झालेली आहे, म्हणजे मी तुम्हाला एक साधा हिशोब सांगतो. ज्या अर्ज मागवले त्यांची छाननी झाली आणि ज्या कुठल्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत त्यांचा जो अधिकृत आकडा समोर आलेला आहे तो आहे 1,85,35,000. इतक्या महिला या योजनेमध्ये पात्र ठरल्या आहेत की ज्यांनी अर्ज केला त्यांचा अर्ज त्या विशिष्ट ह्याच्यामध्ये बसला आणि त्यांना हे पैसे मिळत आहेत. आता जर ह्या संख्येला 1500ने गुणलं, 1500 रुपये महिना तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे 1,85,35,000 ह्याला जर 1500ने गुणलं तर जी समोर आकडा येतो म्हणजे जी बेरीज येते, जी रक्कम प्रत्येक महिन्यामध्ये सरकारवरती तो म्हणजे खर्च पडणार आहे ती रक्कम आहे 2180 कोटी 25 लाख. म्हणजे थोडंसं समजून घ्यायला सोपं जावं म्हणून म्हणतो 2000 कोटी. या सगळ्या महिलांना 1500 रुपये महिना द्यायचा आहे. हा महिना देण्याच्यासाठी म्हणून या सगळ्या लाडक्या बहिणींच्या या योजनेसाठी म्हणून राज्य सरकारवरती प्रत्येक महिन्याला 2000 कोटी रुपये लागत आहेत. <laughs> आता जितेंद्र आव्हाड यांनी काय फेक नॅरेटिव्ह पसरवलं, मी तुम्हाला त्याचं त्या बातमीचं हे पण दाखवतो, तुम्ही जरूर बघा. तुम्ही बघितलं जितेंद्र आव्हाडांचं ते ट्विट आहे की त्यांनी असं जे दावा केलेला आहे की बाबा अशा पद्धतीच्या योजना आणून सरकार कसं भिकेला लागत आहे. आमचाही यासारख्या योजनांना विरोध आहे, पण तो मुद्दा वेगळा. जितेंद्र आव्हाड कसं खोटं पसरवत आहेत ते तुम्हाला मी सांगतो. आणि त्याच्या आधारावरती एका वृत्तवाहिनीने चक्क अशी बातमी दिली की ह्या योजनेमुळं सरकार कसं पूर्णपणे आता दिवाळखोर होणार आहे आणि दर आठवड्याला 3000 कोटी रुपयाचं कर्ज घ्यावं लागतं आहे. आता मला सांगा, मी तुमच्यासमोर साधे आकडेवारी ठेवली, 1,85,35,000 महिला, 1500 रुपये, साधारणतः 2000 कोटी प्रत्येक महिन्याला लागतात. जितेंद्र आव्हाड यांचा हवाला देऊन किंवा सूत्राच्या हवाल्याच्या नावाखाली म्हणून वृत्तवाहिनी जी पवारांना धार्जिणी आहे ती असं सरळ सरळ बातमी देते आहे की 3000 कोटी रुपये आठवड्याला लागणार आहेत, त्यासाठी सरकार कसं बर्बाद होणार आहे. सरकार काय आणि कसं बर्बाद होईल तो वेगळा मुद्दा. खोटारडेपणे बघा, 3000 कोटी यांच्या म्हणण्याप्रमाणे आठवड्याला म्हणलं तर 4 आठवडे गृहीत धरले, चारित्रिकम 12,000 कोटी रुपयाचा खर्च हे सांगतायत प्रत्येक महिन्यात, आणि जेव्हा की प्रत्यक्ष जी आकडेवारी आहे ती 2000 कोटीची. तुम्ही काय लोकांना मूर्ख समजता का? कोणाला काही कॅल्क्युलेटर म्हणजे किमान गणित येत नाही, साधं बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार कळत नाही असं समजता? सरकारवरती तुम्ही टीका करा, त्याच्यात काही वादच नाही, तुम्ही विरोधी पक्ष आहात, टीका करण्याचं तुमचं पूर्णपणे स्वातंत्र्य आहे. पण तुम्ही जेव्हा अशा पद्धतीनं फेक नॅरेटिव्ह, हे जे सगळं खोटा विमर्श ज्याला म्हणतात, तो जाणीवपूर्वक पसरवायचा आणि त्याच्या निमित्तानं एक सगळं वातावरण गढूळ करून टाकायचं, तुमच्या हे कसं लक्षात येत नाही की हे सगळे आकडेवारी, ह्या सगळ्या गोष्टी, ह्याची तपासणी कित्येक पातळीवरती केली जाते. उलट तुम्ही जे काही सांगायला लागलात त्याच्या नेमकं उलट तुमच्या हिमाचल प्रदेशमध्ये असं घडलेलं आहे की तुम्हाला यांनी काय म्हणाले ट्विटमध्ये, जितेंद्र आव्हाडांचं ट्विट आहे की कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पगार द्यायला पण पैसा उरणार नाही, आणि प्रत्यक्षामध्ये तुम्ही ज्या फुकटा फाकटीच्या योजना राबवल्या त्याच्यामधून हिमाचल प्रदेशमध्ये कर्मचाऱ्यांना द्यायला पगार नव्हते, मागच्या महिन्यामध्ये पैसे नव्हते. ओल्ड पेन्शन स्कीम लागू करा या नावाखाली तुम्ही सत्तेवर आला, तुम्ही ती लागू केली, प्रचंड प्रमाणात त्यासाठी पैसे लागतायत, ते पैसे आणण्यासाठी त्या सरकारचं तितकं उत्पन्न नाही, ह्या सगळ्यातून प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांना द्यायला पगाराचे पैसे नव्हते. ही हिमाचल प्रदेशमध्ये ज्या इंडिया आघाडीचे स्वतः जितेंद्र आव्हाड घटक आहेत, शरद पवार आधी UPA मध्ये पण होते आणि आताच्या इंडिया आघाडीमध्ये पण आहेत, त्यांच्याच राज्यामध्ये अशी बोंब झालेली आहे. त्यांचंच राज्य असलेलं कर्नाटक, ज्या ठिकाणी अशा फुकटा फाकटी ज्या योजना आहेत त्या योजनांच्यासाठीचे पैसे नाही आहेत, त्या योजना बंद कराव्या किंवा काही योजना तर जाहीर करून सुरूच करता नाही आल्या. महाविकास आघाडीनं महायुतीवरती जरूर टीका करावी. ह्या ज्या सगळ्या फुकटा फाकटीच्या योजना आहेत ह्या सगळ्या भंकस आहेत आणि अंतिमतः ह्या सरकारचं खड्ड्यातच घालतात, ह्याच्यात काही वाद नाही, त्या कोणी राबो. पण तुम्ही जेव्हा त्यांच्यावर टीका करत असताना तेव्हा तुमच्या राज्यात प्रत्यक्ष काय परिस्थिती ते पाहा ना. या योजनेचा आता काय नाहीतरी निवडणूक तोंडावरती आलेली आहे, आज नाही उद्या आचारसंहिता लागू होईल, हे सगळं भाषणामध्ये गुंडाळलं जाईल. जे काही जेव्हा चर्चा होईल ती प्रत्यक्ष सत्तेवरती आल्याच्या नंतर.
बेसिक तुम्ही बघा ह्याच्यातला घोळ, ह्या सगळ्या ज्या अशा योजना आहेत हा भंकसपणा सुरू केव्हा झाला होता, कोणी सुरू केला होता? सगळ्यात पहिल्यांदा ह्याला तर तुम्ही ज्या शरद पवारांना गुरु मानता ते शरद पवार जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा इंदिरा गांधींनी संजय गांधी राष्ट्रीय निराधार योजना जाहीर केली होती. ह्या सगळ्या निराधारांना पैसे देण्याचे जी काही योजना तुम्ही सुरू, आणि पोस्टानं ते पैसे यायचे संजय गांधी निराधार योजनेचे, हे सगळं सुरू केव्हा झालं होतं? उलट खरं तर ह्या सगळ्यामध्ये सुसूत्रता केव्हा आली की जेव्हा खाते झाले आणि प्रत्यक्ष खात्यामध्ये पैसे जायला लागले. मागच्या व्हिडिओमध्येच आम्ही ते स्पष्ट केलेलं आहे की जेव्हा खटाखट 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 तुम्ही पैसे देतो असं म्हणतात, ते पैसे देण्याच्यासाठी म्हणून जे खाते पाहिजे ते तरी मोदींनी उघडून ठेवले, हे तर मान्य करा. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या फुकटा फाकटीच्या योजना तातडीनं बंद केल्या पाहिजेत. आम्ही स्पष्ट निवेदन करतो, ह्याच्यामध्ये पण परंतुला कशाचीही जागा नाही. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या फुकटा फाकटीच्या योजनांच्यासाठी म्हणून जी तरतूद करायला पाहिजे ती तरतूद करण्यासाठी म्हणून राज्याचं उत्पन्न वाढायला पाहिजे. आणि राज्याचं उत्पन्न वाढायचं असेल तर तुम्हाला उद्योजकांना मोठ्या प्रमाणात त्यांचे उद्योग वाढवण्यासाठी पोषक असं वातावरण द्यावं लागेल. किंवा लोकांनी जर पैसा कमवला तर ते लोक त्याच्यावरती टॅक्स भरतील, लोकांनी उद्योग केले तर ते कर भरतील, लोकांनी सर्व्हिस इंडस्ट्री सेवा व्यवसाय केला तर ते कर भरू शकतील, लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना मुक्तपणे शेती करता आली तर ते कर भरतील, म्हणजे तुमच्याकडे पैसे येतील, म्हणजे तुम्ही या फुकटा फाकटीच्या योजना राबवू शकाल. जितेंद्र आव्हाड याचं उत्तर देणार आहेत का? हे सरकार तर आम्ही ह्याच्यावरती ह्या मुद्द्यावरती नेहमीच टीका करत आलो, तुम्ही उत्तर द्यायचं. आत्ता तुमचं सरकार संकटात सापडलेलं आहे हिमाचल प्रदेशमधलं, कर्नाटकामध्ये तुम्हाला ह्या योजना चालू करता आलेल्या नाहीयेत, तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे तिथे अडचण आलेली फुकटा फाकटीच्या योजनांच्यासाठी म्हणून. हा एक भाग. आणि जर इतके करून त्या योजना राबवायच्याच असतील तर त्या योजना राबवण्यासाठी जो पैसा पाहिजे तो पैसा येणार कुठून? मी परत एकदा त्या राहुल गांधीच्या जिलेबी फॅक्टरीचं उदाहरण देतो, जो आम्ही व्हिडिओ केलेला आहे. मोतीराम हलवायाची जिलेबी देशात सगळीकडे गेली पाहिजे, परदेशात गेली पाहिजे, यासाठी त्याचा उद्योग वाढला पाहिजे आणि त्याचा उद्योग वाढण्यासाठी सगळ्यात मोठे अडथळे तुम्हीच आहात. तुम्ही त्या उद्योगाला पोषक असं वातावरण ठेवलं नाही, तुम्ही सर्व्हिस इंडस्ट्री सेवा व्यवसायाला पोषक असं वातावरण ठेवलं नाही, शेतीचा तर गळा घोटलेलाच आहे, आम्ही नेहमी सांगत आलेलो आहोत. जे प्रत्यक्ष संपत्तीचं निर्माण करतात, हा एक मोठा गंभीर विषय मी ह्या निमित्तानं तुमच्या समोर ठेवतो. ज्या कुठल्याही सरकारला फुकटा फाकटीच्या योजना राबवायच्या आहेत, रेशनवरती फुकट खाऊ घालायचं आहे, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका मेवणा, कोण कोण लाडके तुम्हाला करायचे ते करा, या सगळ्यांना तुम्हाला पैसे द्यायची, ह्याची चर्चा पण नंतर करू. आधी देण्याच्यासाठी पैसे येण्याची साधनं कुठली?
सरकारकडे फक्त कर रूपानं पैसा गोळा होतो. जर कर रूपानं पैसा गोळा होतो तर कर गोळा होण्याच्यासाठी म्हणून उद्योग, व्यापार, व्यवसाय हे सगळं करण्याची मोकळीक लोकांना आहे की नाही? तुम्ही इकडं आता जितेंद्र आव्हाडांवरती हा आक्षेप आहे, निदान भाजपला त्यासाठी माफ तरी करता येईल, कारण की त्यांनी उद्योगपतींच्या विरोधामधली भाषा बोललेली नाही जाहीर तरी. धोरणं काय नंतर चर्चा करू. राहुल गांधी उठता बसता अदानी अंबानींना शिव्या घालत असतील, लाथा घालत असतील, त्यांच्यावरती टीका करत असतील, म्हणजे ते प्रतीक झाले सगळ्याच उद्योगांच्या बाबतीमध्ये, तर तुमच्याकडे कर येणार कुठून? जर तुम्ही ह्या पद्धतीनं, म्हणजे काय झाले माहिती का, ह्याच्यातलं तुम्हाला मी मूळ घोळ सांगतो जितेंद्र आव्हाड सारख्यांचा, की जे तथाकथित पुरोगामी चळवळीतले आहेत म्हणून, ह्या डाव्यांच्या झपटमध्ये येऊन ह्या सगळ्यांनी संपत्तीचं वाटप, संपत्तीचं वाटप, संपत्तीचं समान वाटप, जिसकी जितनी हिस्सेदारी काय संख्या उसकी उतनी भागीदारी वगैरे जे सगळे शब्द आहेत ना. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला संपत्तीचं वाटप करायचं आहे, ह्याची चर्चा नंतर करू. आधी संपत्ती निर्माण होती की नाही ते पाहा ना. तयार झालेल्या संपत्तीचं वाटप करता येऊ शकेल. संपत्ती तयार होण्यामध्ये जर तुम्ही अडथळे आणणार असाल तर त्याचं वाटप कसं करणार? उद्या जितेंद्र आव्हाड ह्या सरकार, नवीन सरकार आलं त्यांचं, ते स्वतः मंत्री झाले, त्यांनी याचं उत्तर द्यावं. तुम्ही आता जी बोंब मारायला लागलात कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शन देण्याला पैसे राहणार नाहीत म्हणून, कर्मचाऱ्यांचे त्यांची संख्या तर फार कमी आहे. तुम्हाला सर्वसामान्य जनतेचं कल्याण करायचं असेल तुमच्या योजनेतून तर तुम्हाला त्याच्यासाठी जो पैसा लागेल तो पैसा येईल कुठून? याचं उत्तर मात्र हे लोक देत नाहीत. ही सगळ्यात मोठी याच्यातली अडचणीची गोष्ट आहे. या ज्या सगळ्या खटाखट योजना आहेत, या सगळ्या खटाखट योजनांमधून प्रत्यक्षामध्ये सर्वसामान्य लोकांच्या कल्याणाच्यासाठी म्हणून का होईना जो पैसा यायला पाहिजे तो पैसा येत नाही. तो पैसा यावा म्हणून सगळे जे पोषक वातावरण असायला पाहिजे ते असत नाही. आणि बोलताना मात्र तुम्ही असं म्हणता. आणि तेच तुमचा हाच अजेंडा दुसऱ्या पक्षाने जेव्हा उचलला, रेशनवरती मोफत धान्य तुम्हीच केलं होतं, फूड सेक्युरिटी, त्याचाच फायदा मोदींनी घेतला ना, 85 कोटी लोकांना ते मोफत धान्य वाटतायत. ही लाडकी योजना मध्य प्रदेशमध्ये जेव्हा ज्या पद्धतीनं राबवलेली होती शिवराज सिंग चौहान गव्हर्नमेंटनी, आता त्याचाच फायदा घेऊन या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी किंवा आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार या सगळ्या सरकारने ती योजना राबवलेली आहे. तिचे मोठ्या प्रमाणात लाभार्थी समोर दिसत आहेत. मग हे सगळं असताना त्याच्यावरती टीका करताना जितेंद्र आव्हाड सारख्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की इंडिया आघाडीची नेमकी या सगळ्या संदर्भातली भूमिका काय आहे? का तुम्ही सुद्धा त्या आंदोलनजीवींच्या नादाला लागून इकडे टीका करायची, उद्या सत्तेवर आल्याच्या नंतर ती आश्वासनं द्यायची आणि प्रत्यक्षात ती आश्वासनं पाळता येणं शक्य नाही, कारण की तेवढा पैसाच नाही. संपत्तीचं वाटप जरूर करा, त्याच्या आधी संपत्ती <laughs> निर्माण होण्यासाठीचे जे काही सगळे मार्ग आहेत ते तरी बंद करू नका.
जितेंद्र आव्हाडच नाही, सगळे जे कोणी फुकटा फाकटीच्या वाटपाचं समर्थन करणारे आहेत त्यांना माझा सगळ्यांना अतिशय साधा बाळबोध प्रश्न आहे, या नेत्यांनी उत्तर द्यावं. संपत्तीचं वाटप करायचं असेल तर संपत्ती निर्माण व्हावी कुठून आणि कशी, हेच त्यांनी आधी उत्तर द्यावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.